बातमीपत्र सविस्तर पाहूया आणि एका मोठ्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. बातमी आहे अपघातासंदर्भातील. वर्ध्याच्या तरोडाजवळ कार आणि टँकरचा अपघात झालाय, ज्यामध्ये चार जण ठार झाले आहेत. पोलीस कर्मचाऱ्याचं अख्खं कुटुंब संपलंय. पती पत्नीसह दोन्ही मुलं अपघातामध्ये ठार झालेली आहेत. वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील मांडगाव येथून आपल्या कुटुंबासह वर्ध्याकडे कारनं येत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या गाडीचा अपघात झालेला आहे. रस्त्यावर रानडुक्कर आडवं आल्यानं तरोडा गावाजवळ कार अनियंत्रित झाली आणि त्यामुळं समोरून येणाऱ्या डिझेल टँकरला या गाडीची टक्कर झाली आहे आणि ज्यामध्ये पोलीस कर्मचारी प्रशांत वैद्य यांच्या पत्नी प्रियंका यांचा आणि मुलाचा जागीच मृत्यू झालाय. प्रशांत वैद्य आणि मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती येते. तर तीन वर्षाचा मुलगा आणि पाच वर्षाच्या मुलीचा या या घटनेमध्ये समावेश आहे. मध्यरात्री हा भीषण अपघात झालेला आहे. अतिशय दुःखद घटना वर्ध्यामधून आपण पाहतोय. पोलीस कर्मचाऱ्याचं अख्खं कुटुंब या अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. पती पत्नीसह दोन मुलांचा देखील मृत्यू झालेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रमोद पानबुडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. प्रमोद प्रमोद अतिशय दुःखद आणि मन हेलावून टाकणारी ही बातमी आहे. कधीची घटना आहे आणि ह्या सगळ्या अपघातासंदर्भातील काही सविस्तर तपशील आहेत का?
नक्कीच तेजस, रात्रीला साडेबाराच्या सुमारास हा माणगाव जवळ अपघात झालेला आहे. तर पोलीस कर्मचारी जी फॅमिली होती ती माणगाववरून वर्धा येथे आपल्या घरी परत येत होती, परंतु रस्त्यामध्ये डुक्कर आडवा गेल्याने कार धडकली आणि ती अनियंत्रित कार बाजूला उभ्या असलेल्या एका ट्रकवर आदळली. त्यामध्ये जागीच दोन लोक जागीच ठार झाले मुलं, तर पती पत्नी यांना उपचारासाठी सेवाग्राम रुग्णालयात पाठविले, परंतु प्रकृती जास्त असल्याने जो पोलीस कर्मचारी आहे वैद्य त्याला नागपूर येथील रुग्णालयात उपचारासाठी पाठवले, परंतु तिथेच तो मृत्यू पावला. पुढील तपास सेवाग्राम पोलीस करीत आहे.
अगदी अगदी धन्यवाद प्रमोद, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.